हाय फ्रेंड्स, तर स्वामी कृपेनं तुम्ही सगळी चांगलीच असाल अशी आशा करते. ह्याच्या आधीचा जर तुम्ही vlog बघितला असेल तर तुम्हाला हा vlog समजेल. तर सासूबाईंना जेवढे जेवढे पदार्थ आवडते का नाही ते मी सगळं बनवलेलं आणि ते कशासाठी बनवलेलं ते तुम्हाला पुढे समजेलच. तर आमचं विमान आलेलं आहे, रस्त्यावर उभा राहिले बरं का. सगळेजण त्याच्यामध्ये जाऊन बसलोय आणि सगळी बघा कशी हाय हाय करत आहेत तुम्हाला. तर सगळीजण बसलो तर खरं गाडीमध्ये इतकं कोंबून बसलेलो का नाही असं वाटायला लागलेलं, ते दार जरा बाहेर निघत होतं. एखादं बाहेर निघलं बिगलं का नाही तर झालं कामच. तर ही पोरगी बघा आमची कशी रडायला लागल्या. ताई गेलेल्या बाहेर, हिनं रडून नुसतं ती रिक्षाच डोक्यावर घेतलेली म्हणा की. आलो एकदाशी आमच्या गावात म्हणजे बेरडमाचीमध्ये. आम्हाला इथंच यायचं होतं. आलो तर बघतोय दुकानच बंद आहे ती. जे जे सामान घ्यायचं होतं ते राहिलंच. मग ताईंच्या घरी गेलो. ताईंची आजीबाई होती, त्यांच्याकडून ते सामान घेतलं आम्ही. त्या बोलायला लागल्या, ही कोण आहे, कुणाची सून आहे, कुठल्या गावची आहे. ईडीची चौकशी पण एवढी नसेल तेवढी माझी चाललेली आहे. आता काय बोलायचं आजीबाईंना, म्हटलं आपणच विषय चेंज करावं. तोवर शिवांश बघा काय करायला लागलाय. ती पिल्लू बिचारू काय म्हणतंय बघा.
ए मम्मी, ही पोरग बघ माझ्या मागं लागले, पकड ह्याला लवकर पकड.
<laughs> शिवांश आला पळून तिथनं. आता म्हटलं आजीबाईंचं घर बघूया कसलं आहे. तर बघा घराभोवतणी सगळा वेलच वेल पसरवलाय. म्हटलं कशाचा वेल आहे बघावं. आजीबाईंना म्हटलं एवढी अडचण कशाची केली आहे, कसला वेल आहे. त्या म्हटल्या अगं बाळा हा बटाट्याचा वेल आहे, बघ बटाटा किती मोठं मोठं लागलंय वरच्या साईडला. रांजण बघा जमिनीत पुरले. थंडीच्या दिवसामध्ये ते काही पाणी पित नाहीत त्याच्यामधलं, उन्हाळ्याच्या दिवसामधलं त्याच्यामध्ये पितात असं म्हटलं त्या. आलो बाबा एकदाशी कसं तर वर, शिवांशनं तर पायच टेकलेलं होतं. देवापाशी आलो बघा ते झाड आहे तिथं देव आहे. तिथं आल्यानंतर सगळ्यांनी देवपूजा केली आणि मीच लास्टला राहिलेली. सासूबाईंनी अर्धा निम्मा कार्यक्रम उरकून घेतलाच होता मी जाईपर्यंत. मग आता म्हटलं नारळच फोडायचं राहिलेलं आणि बायकांना हळदी कुंकू लावायचं राहिलं होतं. मला वाटतं मी पहिल्यांदाच नारळ फोडला असतील, कधीच ह्याच्या आधी नारळ फोडला नाही. नारळ फोडलं दोन आणि त्याचा तुकडा तिथं ठेवला, नैवेद्य वगैरे ठेवून घेतलं, पाया पडले देवाच्या आणि सगळ्या बायकांना एक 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 करून हळदी कुंकू लावून घेतलं. एक तर सगळ्या बायकांचा होता उपवास, म्हणजे त्यांना लागलेली भूक आणि माझं काही उरकेना झालेलं. मला वाटतं आईंना खूपच भूक लागलेली होती. सगळ्यांना लावून घेतला हळदी कुंकू आणि सगळ्या बसल्या जेवायला. सकाळपासून कुणीच काय खाल्लेलं नव्हतं, म्हणजे मला वाटते एक दोन वाजले असतील आम्हाला तिथं. सकाळपासून सगळ्या उपाशीच होते बायका.
सगळ्यांनी आपापले डबं सोडून घेतली आणि पेपरावरती जेवायला बसल्या सगळ्या. सगळ्यांना मग आता एक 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 करून सगळ्यांना आपल्या डब्यातलं जे जे काय आणलं होतं ते प्रत्येकानं प्रत्येकाला देऊन टाकलं.
कुणाचंच लक्ष नव्हतं तोवर शिवण्यानं हांतरला पेपर आणि दिली ताणून. म्हटली कुणाचं ध्यान नाही तोवर आपण झोपून घ्यावं, बायकांचं काय आवरणं झालं.
सगळ्यांनी माझ्या जेवणाची स्तुती केली. नंतर मोबाईल घेऊन बसते तर काय बघा आंबाबाईच करून ठेवले आणि माझं लक्ष पण नव्हतं. कोणतरी म्हटलं पिछे देखो पिछे, मागं बघितलं तर काय बघा कुत्रा आलेलं सेल्फी काढायला. कुत्र्याला मोबाईलमध्ये बघून असलं हसायला आलेलं की नाही काय बोलायचंच काम नाही. तिथला सगळा कार्यक्रम उरकला आणि मागे चाललो अजून. ही बघा वरंगळ कसली भारी. इथनं जर घसरत गेलं की नाही डायरेक्ट खाली जनावरं बांधलीत त्यांच्या तांगड्यातच, जनावर तुडवणारच असला सिस्टीम होती इथं. सगळ्या बायका बघा कशा कशा चालल्या त्या, हसायलाच येत होतं.
शिवण्या तर तिच्या आजीला ओढायलाच लागलेली. म्हटलं आता पुढं म्हैस बसल्या, म्हैशीच्या अंगावर जाईना ते म्हणजे बरं.
<laughs> या आत्याबाई बघा तुरु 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 पळत गेल्या.
लय हसायला यायला लागलेलं. व्हिडिओ बनवू का हसू हसी परिस्थिती झालेली माझी. नंतर गेलो तिथून, आमची सवारी आलेली होती. आईनं हाक मारली या पटपट, म्हटलं गाडी आल्या. सगळीजण गाडीमध्ये बसलो. तिथंच एक मंदिर होतं हनुमानाचं, त्या मंदिरामध्ये पण गेलो, दर्शन घेऊन यावं म्हटलं. सगळ्या बायकांना म्हटलं चला की, तर त्या म्हटल्या जावा तुम्हीच जाऊन या, आम्ही काही नाही येत. बरं बाबा म्हटलं राहू देल. जास्त गाभाऱ्यामध्ये काही गेलो नाही, बाहेरूनच दर्शन घेतलं. गाडीमध्ये आलो तर शिवांश लागलाय डोलायला. म्हटलं गाणं लावते, नाच तर खरं, खाली उतर. नको म्हटला, नाचत नाही मी, मला पाणी प्यायला द्या. आई म्हटलं थांब देते त्याला पाणी प्यायला. टोपणानं कसं पाणी प्यायला लागलाय बघा. ताईंची वाट बघत बसलेलो, त्यांच्या आजीकडे त्या गेलेल्या चहा प्यायला. त्या आल्यानंतर चाललो आम्ही आता आमच्या आमच्या घरी. जाता जाता वाटेतच बसच आली आडवी. आता म्हटलं आमच्या गाडीला धक्का देना म्हणजे बरं. रस्ता चांगला लागलाय म्हटल्यानंतर डुगडुगवाला पण लागला जोरात गाडी पळवायला. आता म्हटलं झुंगतच जायचं आहे आपण. फायनली घरामध्ये तर पोचलो. शिवांश गेलाय चप्पल आणायला, आईने फेकून दिलं. शिवांश म्हणायला लागला, आई एवढ्या लांब कशाला चप्पल फेकलेस, मी आणायला यायला लागलो होतो ना. आम्ही आले आले बघा पाणी पण सुटलं लगेच. पाण्याला पण कळालं की आता यायला लागले ते ह्यासनी चांगलं कामाला लावूया. खाल्लेलं जिरलं पाहिजे की. कंटाळ तर इतका आलेला की काही काम करायची इच्छा नव्हती. हंड्याला हात लावला तर नवरोबा आले होते वाटतं दुपारी, म्हणून त्यांनी पाणी भरून ठेवलेलं. भरलेला हंडा बघून मी खुशच झाले. तर तुम्हाला हा माझा व्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.